मुख्यमंत्री अजित पवारांनी लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाची अपडेट दिली आहे. महायुती सरकार लाडक्या बहिणींना स्वावलंबी बनवण्यासाठी चाळीस हजार रुपयांचं कर्ज देण्याचा विचार करत आहे. त्यांनी या योजनेबाबत विरोधकांकडून पसरवल्या जाणाऱ्या अफवांकडे लक्ष देऊ नका असंही आवाहन केलंय. नांदेडच्या मुखेड तालुक्यातील चव्हाणवाडी इथल्या कार्यक्रमात ते बोलत होते.
जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका चांगल्या आहेत, तिथं आमचे दर महिन्याला दीड हजार रुपये त्या भगिनीला जातात. त्याच्याऐवजी त्या भगिनीला त्यांनी तीस ते चाळीस हजार रुपये द्यायचे आणि हप्ता ह्याच्यातनं त्यांचा जाईल. चाळीस पन्नास हजार रुपयाचं भांडवल जर तिला झालं तर त्याच्यातनं ती माझी बहीण काही ना काही स्वतःचा व्यवसाय करू शकेल.
तर ज्या कर्जाबाबत अजित पवारांनी माहिती दिलेली आहे, लाडक्या बहिणींना हे कर्ज कसं मिळवता येईल आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. लाडक्या बहिणींना आता कर्ज देखील मिळू शकतंय. स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी चाळीस हजारांपर्यंत कर्ज त्यांना मिळू शकणार आहे. सरकार बँकांच्या सहकार्यानं एक योजना आखतंय. कर्जाचे हप्ते सरकारनं दिलेल्या पंधराशे रुपयांमधून परत करता येतील. तर काही बँका या योजनेमध्ये मदत करण्यासाठी पुढे आल्या आहेत.
हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, खुश खबर खुश खबर खुश खबर, सरकारचा नवीन मोठा निर्णय आलेला आहे. अजितदादा पवारांची लाडक्या बहिणींना कर्ज मिळवण्यासाठी किंवा लाडक्या बहिणींना कर्ज देण्यासाठी नवीन योजना सुरू करणार आहे. तर ही अत्यंत महत्त्वाची बाब आहे. तत्पूर्वी लाडक्या बहिणींनो, मला तुम्हा सर्वांना म्हणायचं आहे आणि सरकारला सुद्धा म्हणायचं आहे की गेल्या दीड महिन्यापासून आपल्याला सरकारने झुंजवलं चौदावा हप्ता म्हणजे ऑगस्टचा हप्ता मिळवण्यासाठी, आणि त्याच्यातही अकरा आणि बारा सप्टेंबरला काही बहिणींना चौदावा हप्ता म्हणजेच ऑगस्ट हप्त्याचे पैसे दिले आणि असंख्य बहिणींना पैसे दिलेले नाहीत. तर मला सरकारकडे एवढंच नम्र विनंती करायची आहे की बाबा पहिले ज्या बहिणींना तुम्ही अपात्र घोषित केलंय किंवा ज्या बहिणींना तुम्ही पैसे वाटप केलेले नाहीये चौदावा हप्त्याचा, त्यांचा तर पहिले जो इश्यू आहे तो सॉर्ट आउट करून घ्या आणि नंतर अशा पद्धतीच्या घोषणा करा. बट लाडक्या बहिणींनो, सरकारने घोषणा केलेली आहे, तर याबद्दलही आपल्याला सविस्तर माहिती घ्यायची आहे. सोबतच तुमच्या मनामध्ये असलेले प्रश्न, त्या प्रश्नांनाही या व्हिडिओच्या माध्यमातून मी सॉल्व्ह करणार आहे. ज्या बहिणी पात्र होत्या, ज्या बहिणी अपात्र होत्या, त्या संपूर्ण बहिणींना कर्ज वाटप होणार आहे. तर घाबरू नका, तुम्हाला प्रत्येक डिटेल्स देणार आहे. व्हिडिओच्या पहिलेही सुद्धा तुम्ही ती घोषणा ऐकलीच असेल. आता मी त्याला एकदम परफेक्टली मी तुम्हाला समजून सांगणार आहे. लाडक्या बहिणींना आता कर्ज मिळू शकतं. तर बघा लाडक्या बहिणींनो, तत्पूर्वी माझा सरकारपुढे एकच नम्र विनंती आहे की ही जी लाडकी बहिणा बहीण योजना होती याच्यामध्ये अजूनही पडताळणी झालेली नाही आहे, तर तुम्ही साडेतीन महिन्यापासून झोपलेले आहात का? एवढाच माझा सरकारला प्रश्न आहे की तुम्ही साडेतीन महिन्यापासून माझ्या लाडक्या बहिणींच्या मनासोबत खेळत आहेत का? हा प्रश्न आहे. ज्या बहिणीची पडताळणी झाली त्यांचे फॉर्म पात्र ठरले, मग त्यांना तुम्ही पैसे का दिलेले नाही आहेत याचंही उत्तर सरकारने लवकरात लवकर द्यावं, हीच मी सरकारकडे पुन्हा अपेक्षा करतो. तरी सुद्धा लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे आलेले नाही आहेत, तर मग काय करावं या लाडक्या बहिणींनी? ज्या सत्तावीस लाख अपात्र बहिणी होत्या त्यांनी काय करावं? ज्या बहिणींच्या अकाउंटमध्ये आजही ऑगस्टचा चौदावा हप्ता जमा झालेला नाही त्यांनी काय करावं? हे सुद्धा सरकारकडे माझी नम्र विनंती आहे की त्यांनी या प्रश्नांचे लवकरात लवकर उत्तर द्यावे. समजा जर आता इथून गे पंधरा वीस दिवसांमध्ये जर पडताळणी झाली तर जून, जुलै आणि ऑगस्टचे पैसे लाडक्या बहिणींना एक सोबत मिळणार आहे का? हे सुद्धा आदिती तटकरे मॅमला माझी नम्र विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर एखादी परिषद घेऊन लवकरात लवकर या प्रश्नांचे उत्तर द्यावे असं मला वाटते. म्हणजेच काय, लाडक्या बहिणींच्या अकाउंटला साडेचार हजार रुपये जमा करावे जून, जुलै आणि ऑगस्टचा हप्ता मिळून. त्यानंतर पुन्हा मी सरकारकडे नम्र विनंती करतो की बाबा या ज्या मागण्या आहे लाडक्या बहिणींच्या त्या लवकरात लवकर तुम्ही पूर्ण करा. जशी की पहिली मागणी होती बारावा आणि तेरावा हप्ता मिळालेला नाही आहे त्यांना, ज्या बहिणी अपात्र ठरलेल्या आहेत त्यांना लवकरात लवकर पडताळणी करून हे जे सगळे हप्ते आहे त्यांना द्यावे. बारावा, तेरावा आणि चौदावा म्हणजे किती, साडेचार हजार रुपये त्यांच्या अकाउंटला लवकरात लवकर जमा करावे. आणि हे सुद्धा म्हणायचं आहे की ज्या बहिणींना गरज आहे त्या बहिणींना तर तुम्ही द्याच, कारण महाराष्ट्रातील ज्या सत्तावीस लाख बहिणी तुम्ही अपात्र केलेल्या आहेत त्याच्यापैकी ऐंशी टक्के बहिणींना खरंच, मी तर म्हणतो नाईन्टी पर्सेंट बहिणींना खरंच गरज आहे, त्यांना तुम्ही ते द्यायलाच पाहिजे, त्यांचा तो हक्कच आहे. घरातील सर्व महिलांना लाभ मिळावा, ज्याही बहिणी आहेत त्या प्रत्येक बहिणीला, म्हणजे असं नाही का तुम्ही एका फॅमिलीमध्ये दोन महिना ठेवल्या होत्या, अविवाहित किंवा विवाहित किंवा दोन्ही विवाहित, पण असं करू नका. सरसकट प्रत्येक बहिणीला लाभ द्या, कारण की इलेक्शनमध्ये तुम्ही एका फॅमिलीमधून दोन वोट घेणार नाही, सगळेच वोट घेणार आहात. त्या महिन्याचा लाभ त्याच महिन्यामध्ये द्यावा ही सुद्धा मागणी होती. एकवीसशे रुपये दिवाळीपासून तुम्ही लवकरात लवकर लाडक्या बहिणींना द्यावे. सणासुदीच्या दिवसांमध्ये दोन महिन्याचे पैसे लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये एकत्र द्यावे ही सुद्धा आमची मागणी आहे. फोर व्हीलरची जी अट आहे ही सुद्धा तुम्ही रद्द करावी. सर्वच राशन कार्ड धारकांना लाभ मिळावा, जितकेही आहे, पांढरा आहे, केशरी आहे, त्याच्यानंतर पिवळे रेशन कार्ड आहे, प्रत्येक बहिणीला लाभ मिळावा. यापुढे बहिणी अपात्र जर झाल्या तर का झाल्यात याचे पूर्ण कारण सुद्धा तुम्ही द्यावे हेही मला मान्य आहे. त्यानंतर योग्य पडताळणी करावी आणि सरकारकडे याच्यामध्येच या मागणी पत्रामध्ये पुन्हा मागणी करतो तुम्ही साडेतीन महिन्यापासून खरंच झोपलेले आहात का? की झोपेचं नाटक करत आहे? लाडक्या बहिणींच्या मनासोबत तुम्ही खेळतात, कारण की साडेतीन महिने म्हणजे खूप झाला. तुम्हाला फक्त सत्तावीस लाख बहिणींच्या काय करायची, पडताळणी करायची आहे. डॉक्युमेंट तर तुमच्याजवळ आहे सगळे, आधार कार्ड आहे, पॅ-, पॅन कार्ड आहे, राशन कार्ड आहे, सगळेच तुमच्याजवळ आहे. तर या लाडक्या बहिणींची लवकरात लवकर योग्य पडताळणी करा आणि लाडक्या बहिणींना तुमचाच GK Academy किंवा किरण वानखेडे. पण ही आनंदाची बाब आहे लाडक्या बहिणींनो की ज्या बहिणी पात्र असतील त्यांना सरकारचा नवीन मोठा निर्णय आलेला आहे आणि या निर्णयाच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना कर्ज वाटप होणार आहे. कर्ज वाटप होणार आहे याची संपूर्ण प्रोसिजर मी तुम्हाला सांगितली आहे. ज्या बहिणी पात्र आहेत त्यांना कर्ज वाटप होणार आहेत आणि हे कशा पद्धतीने होणार आहे बघा, तुम्हाला ऑलमोस्ट चाळीस हजार ते एक लाखापर्यंत तुम्हाला कर्ज मिळणार आहे आणि जो तुम्हाला पंधराशे रुपये हप्ता मिळतो, बरोबर, ते पंधराशे रुपये तुम्ही ह्या कर्जाची परतफेड सुद्धा करू शकतात या, अ, तुमच्या पंधराशे रुपयामधून, म्हणजे हजार रुपये दर महिन्याला या कर्जासाठी तुम्ही भरायचे आहेत. म्हणजे तुम-, तुम्हाला ॲट अ टाइम, अ, चाळीस हजार ते एक लाखापर्यंत कर्ज मिळेल. अत्यंत महत्त्वाची न्यूज आहे, अत्यंत सुंदर न्यूज आहे. हे बिनव्याजी कर्ज असेल, याच्यावर कोणत्याही प्रकारचा कर म्हणजे तुम्हाला इंटरेस्ट रेट द्यावा लागणार नाही. तर I hope लाडक्या बहिणींनो ही न्यूज मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितली असेल. तुम्ही नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अजितदादा पवारांची मोठी घोषणा आहे, तर तुम्ही या योजनेला महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा. व्हिडिओला हाईप करायला विसरू नका आणि जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
तिथं आमचे दर महिन्याला दीड हजार रुपये त्या भगिनीला जातात, त्याच्याऐवजी त्या भगिनीला त्यांनी तीस ते चाळीस हजार रुपये द्यायचे आणि हप्ता ह्याच्यातनं त्यांचा जाईल. चाळीस पन्नास हजार रुपयाचं भांडवल जर तिला झालं तर त्याच्यातनं ती माझी बहीण काही ना काही स्वतःचा व्यवसाय करू शकेल.
तर ज्या कर्जाबाबत अजित पवारांनी माहिती दिलेली आहे, लाडक्या बहिणींना हे कर्ज कसं मिळवता येईल आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. लाडक्या बहिणींना आता कर्ज देखील मिळू शकतंय. स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी चाळीस हजारांपर्यंत कर्ज त्यांना मिळू शकणार आहे. सरकार बँकांच्या सहकार्यानं एक योजना आखतंय. कर्जाचे हप्ते सरकारनं दिलेल्या पंधराशे रुपयांमधून परत करता येतील. तर काही बँका या योजनेमध्ये मदत करण्यासाठी पुढे आल्या आहेत.